नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मी गेली होती माझ्या बहिणीकडे, तर त्याच्यावरती हा ब्लॉग आहे. तर इथे बबू तयार झाली आहे. मी आता रेडी होणार आहे. माझं नाही आवरलं, मी आता बबूचं आवरून घेतलं आहे आणि आता मी माझं आवरणार आहे. तर इथं मी बॅग वगैरे भरून सगळं तयार के झाली आहे. तिथे माझ्या मावशीची मुलगी, मोठ्या मोठी बहीण सगळ्यात, ती आहे तिथे. ते जिच्याकडे चालली आहे ते नाही आहेत, ते गेलेले आहेत देवीला. मोठी बहीण आणि ती बहीण आणि माझे मम्मी पप्पा वगैरे ते सगळे मांढर देवीला गेलेत. तर मी तिथे चालली आहे. तिचं घर वगैरे मी तुम्हाला सर्व दाखवतेच. सो ब्लॉग कंटिन्यू करा. चल, कुठे चाललोय बाबू आपण? भूर चाललोय. रेडी झाली आहे तू? रेडी झाली आहे छान. बाय बाय कर.
Bye bye.
तर फायनली मी इथे तयार झाली आहे. मिस्टर येत आहेत म्हणून मी आता थांबली आहे आणि ओला बुक करून आम्ही बबू आणि मी ओलाने जाणार आहे. तर आमचं शॉप चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही देवीला जाता आलं नाही, त्याच्यामुळे तेच गेलेत नाही का, बहीण मम्मी पप्पा वगैरे. तर आता मिस्टर येतील, मी त्यांना स्वयंपाक वगैरे सगळं करून ठेवलं आहे, ते येतील आणि मग मी निघणार आहे.
मम्मी मला
नको चल, तुला माहिती आहे ना बाबू, माहिती आहे ना तुला? चल मग, चल पुढं, मला नाही. हे आहे घर. चल. अगं खोल की.
तिने सांगितलं दरवाजा नाही खोलायचा.
घाबरती म्हणून लॉक करून बसली.
मग
चल चल बघू.
बाबा ये, बाब्या ये, पिलू. कोण आलं?
स्पेशल माझ्यासाठी राईस बनवलाय, पण तो वेगळाच झालाय.
गीच करायचं झालाय, गीच करायचं.
ही आहे हिची मुलगी छोटी, अजून एक आहे, ती पण गेली आहे देवीला त्यांच्यासोबत. आणि हे बबू इथं लगेच खेळायला चालू झाली. घे ना तुझ्या दीदी तुला पण.
नको ग, निव्वळ
एवढा वाईट झालाय, तू खात नाहीये.
खरंच नाही आवडला मला.
त्याला चवच नाही आली, काय माहिती. लोणचं देऊ का तुला?
चला मी आता जेवतीये. हा दे ना थोडं, तुम्ही पण या जेवायला आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर ही आहे तिच्या घराची गॅलरी आणि गॅलरीतून हे जरा कपडे वगैरे टाकलेले आहेत इथं. खाली असं मंदिर आहे, इकडं पूर्ण डोंगर भाग आहे आणि ही पूर्ण बिल्डिंग आहे. खाली इथे गार्डन आहे छोट्या मुलांना थोडंसं खेळायला. इथं मंदिर आहे महादेवाचं. इथे छान असा सनसेट दिसतोय.
नको ना, नको ना, चल.
तर हे पहा, हे आहे माझ्या बहिणीचं घर. हा हॉल आहे आणि हा सोफा आहे असा. ही हडपसरला राहते. हिचं कोणतं आहे ग योग योग क्लासेस आहेत ना, योगा क्लासेस, अल्पना योगा शक्ती क्लासेस घेते ती.
अल्पना शक्ती योग क्लासेस.
तर तुम्ही जर कोणी हडपसरला असाल तर तुम्ही क्लासेसला ॲडमिशन करू शकता किंवा कॉन्टॅक्ट करू शकता. गुगलला सर्च केल्यावरती तिचं हे दिसतंय ना, म्हणजे क्लासेसचं तुमच्या, हां गुगललासुद्धा तुम्ही सर्च करून त्यांची इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
क्लासेस दिसते, एरिया वगैरे दिसते.
तर हा आहे हॉल आणि इकडे आहे किचन. इथे असं मंदिर आहे. हा किचन आहे तिचा पूर्ण. इकडे गॅलरी आहे आणि इकडे टॉयलेट बाथरूम आणि इथे बेडरूम आहे. इथे ती नाही आहे, नाहीतर सगळं ती क्लीन ठेवती. आता हे पोरी वगैरे आहेत, त्यांनी सर्व हा पसारा केला आहे. आणि हे टॉवेल वगैरे जरा इग्नोर करा, ते वाळत नाही आहे, त्याच्यामुळे ते असे घरात टाकलेत. हा आहे बेडरूम. असं आहे तिचं छोटंसं घर आणि फ्लॅट. इकडे आहे गॅलरी.
ते तिने तिच्या हाताने सजवलेलं वगैरे.
आणि हा हे सगळं तिने तिच्या हाताने हे केलेलं आहे पेंट डिझाईन.
नको.
हा आहे टेबल. हिला काहीतरी आत्ता फोन आलाय आणि गुड न्यूज भेटली आहे, ती खूप हॅप्पी झाली आहे.
अय्यो. हम्म हम्म. ऍक्च्युली हा हा हा.
बाबू काय करते तू? बिस्किट खाते.
मी यायला तयार तुमच्या वेळे तुमच्या बरोबर हर वेळेस.
खूप खुश झाली ती, तिला गुड न्यूज आली आहे काहीतरी.
हा हा.
आठवड्याभर मी आता काय बोलू, मला तर शब्द नाही बोलायला.
तर तर हा ब्लॉग आणि माझ्या बहिणीचं घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आहे.
हम्म हम्म हम्म.
तर चला बाय बाय, टेक केअर. बबू बाय कर.
हो हो हो, तुमची खूप भक्ती ताई, तुमची म्हणजे मनापासून भक्ती पोहोचली असेल.
Bye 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 bye, take care, bye.